नुकताच 12वीच्या परीक्षेचा निकाल घोषित झालाय. यात आता अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या महाविद्यालयात ऍडमिशन घेण्यात व्यस्त असतात. अशाच अभियांत्रिकी महाविद्यालयात अर्ज करून घराकडे परतणाऱ्या विद्यार्थ्यांवर काळाने झडप घेतली. दारव्हा तालुक्यातील तीन मित्र दुचाकीने गावाकडे जात असताना ट्रकने मागून धडक दिल्याने एकाचा जागीच अंत झालाय, तर दोघे गंभीर जखमी झाले. ही धक्कादायक घटना अमरावती शहरातील इरविन ते राजापेठ उड्डाणपुलावर 27 मेच्या सकाळी घडली. अमरावती शहरातील इरविन ते राजापेठ उड्डाणपुलावर 27 मेच्या सकाळी दुचाकी आणि ट्रकमध्ये भीषण अपघात घडून यात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे गंभीर जखमी झाले. नुकत्याच लागलेल्या 12वी परीक्षेच्या निकालात उत्तीर्ण होऊन अभियांत्रिकी महाविद्यालयात ॲडमिशन घेण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यात असलेल्या नखेगाव येथून तीन मित्र MH 27 AX 8592 या क्रमांकाच्या दुचाकीने अमरावती येथील पोटे कॉलेज दाखल झाले. तेथून ॲडमिशन फॉर्म घेऊन तिघेही पुन्हा गावाकडे निघाले. इरविन ते राजापेठ उड्डाणपुलावरून जात असताना राजापेठ पोलीस स्टेशनकडे उतरताना एका टेम्पोने यू टर्न घेतला असता अचानक दुचाकी चालक विद्यार्थ्याने ब्रेक लावला. एवढ्यात मागे असलेल्या MH 46 E 3110 क्रमांकाच्या मालवाहू ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात नखेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असलेल्या 18 वर्षीय पियुष राठोड या विद्यार्थ्याचा जागीच अंत झालाय. तर त्याच गावात राहणारे मित्र 19 वर्षीय आदित्य पांडुरंग धादोके व ओम देवानंद कुरडे हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी नागरिकांनी तोबा गर्दी केली. काही युवकांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेत टाकून जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. तिघांपैकी आदित्य पांडुरंग राठोड हा दुचाकी चालवित असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती होताच राजापेठ पोलिसांनी धाव घेऊन वाहतूक व्यवस्था पूर्ववत केली. यावेळी ट्रक चालकाविरोधात अनेकांनी आपला संताप व्यक्त केलाय. भविष्यात अभियांत्रिकीचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्याचा अचानक ट्रक अपघातात मृत्यू झाल्याने नातेवाईकात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.